दिवाळी निर्मित स्वरधारा प्रस्तुत स्थानिक माजी नगरसेवक उमेश पाटील यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आला होता. संगीत आविष्कार पुरस्काराने विजेते सुप्रसिद्ध गायक उमेश सुतार यांच्या मुख्य गायनाने कार्यक्रमाला रंगत आली. तर त्यांच्यासोबत प्रसिद्ध गायिका गीता पाटील, प्रसिद्ध गायिका रेश्माताई धोत्रे, प्रसिद्ध गायक अरुण साळुंके हे देखील उपस्थित होते. शिवसेना ज्येष्ठ नेते दशरथ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रमुख उपस्थितीमध्ये सदर कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी शारदा पाटील, समाजसेविका रचना पाटील, समाजसेवक राकेश पाटील, युवा नेते जय पाटील, माजी नगरसेवक दिनेश कांबळे, माजी नगरसेवक गणेश कांबळे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. तसेच यावेळी सिकंदर केणी, खारेगाव शाखा प्रमुख राधेय वराडकर, दुर्गेश चाळके, बाळकृष्ण म्हात्रे, राकेश पाटील, नितीन दुसाने, नंदकुमार सुर्वे, गणेश परब, प्रकाश परब, श्रेया पाटील, महिला आघाडी संघटक अर्चना पाटील, उपशाखा संघटक रेखा रहाटे, उपशाखा संघटक प्रियांका भरम, उपशाखा संघटक स्मिता आहिरे, रेश्मा दळवी, आशा कांबळे, साने गुरुजी वाचनालयाचे नारायण डोंगरे, गणेश मंदिराचे अध्यक्ष यशवंत विचारे, ज्येष्ठ गायक सीताराम डोंगरे, दत्ता मडवी, प्रकाश परब, इमानदार काका, माऊली मंदिराचे पंढरीनाथ महाले, ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नगरसेवक उमेश पाटील यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाबद्दल उपस्थित नागरिकांनी यावेळी उमेश पाटील यांचे विशेष आभार मानले.
माझे माहेर पंढरी, माझे माहेर, माझे माहेर, माझे माहेर, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे धीवरे चाकिरी, आहे धीवरे चाकिरी, माझे माहेर पंढरी. खेळ मांडला मांडला मांडला, खेळ मांडला मांडला, खेळ मांडला देवा, खेळ मांडला मांडला मांडला.
आली माझ्या घरी दिवाळी, आली माझ्या घरी दिवाळी.
मनाच्या धुंदीत लहरीत येना, सखे ग साजणी येना, जनाची सोडून जनहित येना, सखे ग साजणी येना, मनाच्या धुंदीत लहरीत येना, सखे ग साजणी येना.
कृष्ण लागल्या जोगे सारे, गालबोटही कुठे नसे, जग दोघांचे असे सुखी, स्वर्ग त्यापुढे फिका पडे, स्वर्ग त्यापुढे फिका पडे.
कृष्ण लागल्या जोगे सारे, गालबोटही कुठे नसे, जग दोघांचे असे सुखी, स्वर्ग त्या पुढे फिका पडे, स्वर्ग त्या पुढे फिका पडे.